राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता 2-3 दिवस झालं पावसानं पण मस्त विश्रांती घेतली आणि चांगला ऊन पण पडतोय आणि ह्या उन्हामुळं वातावरण पण एकदम मोकळं झालं आहे आणि एकदम आनंदी आणि एकदम सुंदर असं वातावरण झालं आहे मित्रांनो. तर आता सकाळी सकाळी मी गेलतो पिंपरखंडला एका मित्राला भेटायला आणि जे आजूबाजूचं वातावरण आहे ना, एकदम मस्त वाटत आहे मित्रांनो. पहा, एकदम उन्हाच्या तिरीम सकाळच्या पारी पडल्यामुळं एकदम सुंदर असं वातावरण वाटत आहे. आणि ह्या उन्हामुळं आता काय झालं आहे का, आमच्या इकडे जे गायखे ती जनावरं सकाळची चारून बांधतात आणि नंतर दुपारनंतर पुन्हा 2, 2:30, 3 वाजता सोडतात, कारण ऊन भरपूर होतो आहे ना. तर इथं एक गायका भेटत आपल्याला. चला आता आपण चालू त्यांच्याजवळ, किती जनावरं आहेत त्यांच्याकडं ते पाहू आपण, नंदूदादा म्हणून. तर चला आता त्या नंदूदादाकडे जाऊ आपण. तर पहा, इकडं काही त्यांच्याकडे गाय आहेत, काही गोरं आहेत, दोन खिलारी बैल आहेत आणि एक दोन शेळ्या पण आहेत.
भाकरी.
ती आल्या तिथं. राम राम.
राम राम.
काय चालय मग?
काय नाही, आता जनावरांची दुटी.
जनावरांची दुटी.
हा.
मजा आहे भाऊ तुमच्या.
मजा काही, पावसानं जाम केला. हा, 2 दिवस झाला जरा विश्रांती दिली.
पण मग आता हा, आता मस्त विश्रांती दिली.
आता मस्त आहे मग. आता ऊन व्हायला आला, त्याच्यामुळे सकाळशी जनावर सोडितोय. 2 तास.
मच्छर बिचार नाही ना?
नाही, मच्छर नाही आता, मच्छर कमी पडलं. कुठे गेलता तुम्ही?
मी गेलो होतो पिंपरखानला एक जोडीदाराला भेटाय.
हा ना. हा.
आणि मग काय किती वाजता सोडल्यात आता?
आता 8:30 वाजता. 11 वाजता बांधायची.
11 वाजता. पुन्हा संध्याकाळवरून किती वाजता सोड?
परत संध्याकाळी 3 वाजता सोडायची.
असं ना?
हा, ऊन खाली झाली.
किती गुरं आहे ती एवढी?
गुरं आहेत, 5-6 गुरं आहेत.
हां, गाय किती आहेत?
3 गाय आहेत, 3 गोरे, 2 बैल आहेत.
बैल मोठ्याला खेळत ते?
हा, खिलारी मोठाले आहेत ना.
कधी घेतलं होते?
हा, 2 वर्ष झालं घेतलं.
2 वर्ष झालं घेतलं होतं ना?
हा,
बाकी पोरा सोरा व्यवस्थित आहेत सगळे?
सगळा व्यवस्थित आहे.
काही गाय बी काही गोरं बिरं वापायचे आहेत?
गोरं नाही वापायचं, बैला वापायची आहेत मोठाली खिलारी.
ते खिलारी बैला?
हा.
त्या बैला वापायच्यात का?
हा.
बरं चला मित्रांनो, जवळून पाहू. तिला वाटत आहे त्या बैला वापायच्यात, मग आपण थोडासा जवळून पाहू. त्या म्हणतात बैला वापायच्यात ना. मग आता काय ऑफर आहे त्यांची, किती दाती येते, कसं कसं काय भानगड आहे ते आपण त्याला आता पाहू आता जवळ जाऊन, नाही का. तर हे पहा, हे खिलारी बैल आहेत त्यांचं, ताकदी चांगली आहेत त्याली. आणि कारण आता काही काम नाही आहे, बराच दिवस आता आवनीचं सुटलं असतील ना.
हा.
हेच वापायचेत ना?
हा, हेच वापायचे.
आणि ते दाती कसं आहे ती?
जाती साई साई जाती.
6 दाती.
हा.
आणि म्हणजे समजा आणि आवताला काय काय चालतं ती?
अवताला, नांगरीला, कुरवाला.
बैलगाड बैलगाडला नाही जरेल ना?
बैलगाडी नाही ना आपल्याकडे.
आता ते काय मोठं बैलगाडला चालतंच ना.
हा, ते चालणार, ते मग चालणार.
तर चालायचं काय 100% चालणार, पण आता धरेल नाही म्हणजे त्याच्यामुळे काय.
हा, धरेल नाही बा.
आणि मग तुमचा मग दुसरं घेस आहेत का आता हे?
हा, नाही नाही, दुसरं गोरं तयार झालंच ना.
हा, ते दुसरं गोरे आहेत, मग कायला दुसरं बैल घेत पाहिजे?
हा, ते. हा हा, दुसरं नाही घेत.
घरचंच गायचं आहेत ना?
हा, घरचेच काय यांचेच गोरं आहेत खिल्लारी एक.
हां.
तर मग आता सहा सहा दाती येते नाही का?
हा, बडवणी झाली.
अवताला बडवून टाकेल आहेत ना?
हा, बडवून टाकले की गेल्या वर्षी दिवाळा चार चार.
आणि कधी घेतलं होतं म्हणता?
आता 2 वर्ष झालं.
म्हणजे ते काय पूर्ण कसून निघालं पूर्ण?
कसून, हा.
सगळ्याच अवताला चालतच.
सगळ्याच.
मग समजा आता किंमत काय सांगणार आहे तुम्ही?
किंमत सांगायला आहे 1,20,000. मग व्यवहारात करू आपण.
1 लाख.
कमी जास्त, हा.
व्यवहारात कमी जास्त होईलच बा व्यवहारात नाही का?
हा, असं.
तर 1,20,000 किंमत सांगत येते.
हां.
तर व्यवहारात इकडं काय तिकडं काय होत आहेच नाही का?
होत आहे, हा.
तुमचा मोबाईल नंबर पाठ आहे का?
हा, आहे ना.
तर तुमचा मोबाईल नंबर हळूहळू सांगा.
हां, 94 0 59 45 073.
0 59 45 073. बरं, सांगा आता हळूहळू पुन्हा नंबर.
94 0
94 0 59 45 0 73.
59 45 0 73. हां.
तर असा त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि मी तसा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मोबाईल नंबर देईल.
हां.
आणि त्यांनी 1,20,000 रुपये म्हणजे सांगितले, सहा दाती बैल आहे ती. आणि हे पहा, हे बैल अजूनही मी पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये दाखवतो आपले. पहा, इथे एक सरतोय खिलारी बैल आहेत, पूर्ण लांब लांब शिंगा आहे ती.
हां.
खोडखड काही नाही ना?
नाही नाही.
आणि कारण आता तुम्ही पाळा घेतलं तर खोड पाहूनच खोडही पाहून घेता येईल नाही का?
पाहून, हा, पाहून घ्यायचं. हां.
तर तिथे एक आहे. तर असा त्यांचा मोबाईल नंबर आहे. तर आपण आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मोबाईल नंबर देऊ आणि यावरला आलो दोन गोष्टी इकडं काय तिकडं काय जुळून घेऊ.
हा, जुळून घेऊ. हां.
तर कोणाला जर समजा त्यांचा नंबर देणारच आहे, कोणाला जर घ्यायचा असेल, कोणाला संपर्क करायचा असेल, व्यवहार करायचा असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. हा मोबाईल नंबर आपण त्यांचा दिला आहे.
हां.
तर चला.
ते मध्ये बोल ना यावरच्या टायमाला.
व्यवहाराच्या टायमाला मी येईलच म्हणायला.
हा.
चालेल, मोठाला बैल आहे ती. चला, कोणाला घ्यायचं असेल तर घ्या. बाकी काही भाता बिता चांगली आहे ती?
पाहता चांगले आहेत, पाहता एकदम व्यवस्थित आहेत. लागला होता पाऊस पण मग आता.
हे इकडं नाही येईल ना आता वळवाचा पाऊस नाही का?
हा.
लई पाऊस होता ना तो.
पण मग उघडे पाहिजेच ना.
उघडे पाहिजे, पाणी उघडून न झाला पाहिजे आणि सारखी चिडचिड मला का कामाची नाही ना.
मग काय ठीक आहे, नाही नाही नाही.
भातानं किडी पडत यात रोगटा जनावरांनी, चला वातावरण चांगलं नाही राहत.
केलं पण नाही ना, फार शेंडाच ते करून दिला नाही.
चला, त्यांची भरपूर जनावरं आहेत इथे आहे ती. तर मग पुन्हा मित्रांनो तो नंबर त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे, त्यांनी पण सांगितलं आहे. तर कोणाला संपर्क करायचा असेल तर नक्कीच करा, व्यवहार करू शकतात आपण. तर मग नंदा, आता मलाही बराच टाईम झाला, नेर वखत झाला आहे, मी जाऊ का मग?
हा, चालेल चालेल. हा. हा चा.
तर आपल्याला मगाशी जवळून नाही दाखवता आली, ते जरा चालतेच होते ना जनावरांमध्ये, मग त्याच्यामुळे त्यांनी आता धरल्या ती. आणि एकदम गरीब आहेत ना, मारत नाही काय नाही ना?
हा, एकदम. नाही नाही.
आता पहा, त्यांचा जो मुलगा आहे तो पण धरतोय आणि बाय माणसं धरताय का?
बाय माणसं आहे.
फार काय ब्याव नाही ना?
काहीच द्याव नाही.
तर हे पहा, हे बैल आता एकदम त्यांचा सांधा ठेका मी आपल्याला एकदम असा जवळून दाखवतो.
हे पहा, हे अशा पद्धतीने आणि कुठल्याही अवताला अडचण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांनी आता पूर्ण धरून दाखवली होती. तर मित्रांनो, आता मागं माहिती तर मी आपल्याला फोन नंबर सगळी माहिती सांगितलीच आहे. तर हे असे हे खिलारी बैल आहे ती. तर चला मित्रांनो, आज सकाळी सकाळी पिंपरकणे या ठिकाणी गेलो होतो एक मित्राला भेटायला. तर रस्त्यातच नंदूभाऊ कोकाटे, मुक्काम पिंपरकणे, पोस्ट पिंपरकणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या गावचे. तर गाई बैला काही चारत होती रस्त्यांना. तर ते म्हणा बैल वापायचे आहेत आपल्याला. तर चला त्यांचा बैलाचा पण व्हिडिओ आपण दाखवला, बैल कसे आहेत ते पण दाखवले आणि त्याची किंमत पण त्यांनी सांगितली, ती त्यातून कमी जास्त होणारच आहे. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण आपण सांगितला, तसा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मोबाईल नंबर देणार आहे. तर काही मित्र म्हणतात की बाबा पत्ता सांगा, तर पूर्ण पत्ता पुन्हा एकदा सांगतो. नंदूभाऊ कोकाटे, मुक्काम पोस्ट पिंपरकणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.
जय आदिवासी.